तर काय झालं आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं. पोराला पाडशील का?
अच्छा मेरे हीरो
गाडीतलं पेट्रोल संपलं. चालतं पोरांना कितीच्या दिवसात चालवले ह्याच्यात खरेदी करायला पंचमीचं.
हीरो हीरो मेरा हीरो चलता है
तर पेट्रोल संपला, चालत चालली यात्रा. बघा कसं आहे आमच्या गावाकडे.
मोरा मोरा मोरा.
बघा पाणी कॅनलला आलंय मस्तपैकी असं.
पेट्रोल संपलंय
आमचं पेट्रोल संपलंय गाडीतलं.
गाडीतलं.
का करायचं माझ्या पिला पडलंय मानावर कुचल माझ्या श्रीकांत सोड त्याचं नको तू घेऊ.
नाही, मी नाही येत, मी नाही, मी नाही येत, मी नाही येत, मी नाही.
चल काकाला माझ्या.
खाली वर रस्त्यावर पडलं डांबरीवर चालत राहू दे, येऊ दे चालत.
मग ती चालली पुढे, पण
चला बाबा मी पळायला लागली. चला पप्पाकडे, पप्पाला गाठूया.
रवी चालली पुढे, बाबा झालं पुढे, पुढे चालली पुढे, आपण मागे राहायचो.
पप्पा झाले तर लांब पुढे गेलेत. सर पप्पा बघा. ओ
पप्पाच्या गाडीत पळ.
थांबा की आम्हाला येऊ द्या. बघा गाडीतलं पेट्रोल संपला, श्रीकांत पळायला लागलाय, तुम्ही बघू शकता.
बाबा पिल्याला बसून न्या की गाडीवर.
आणि आम्ही दोघी जणी पाठीमागं पळत पळत धावत धावत त्यांना गाठायला चाललोय
पण अगं धावायला लागले.
आणि दम लागला. आणि ही बघा कॅनलला पाणी किती आलंय बघायचं का, किती पाणी आलंय कॅनल. दिसलं का? दिसलं का कॅनलचं पाणी?
पिल्या पप्पाला सांग की मग गाडीवर बसून नेलं पिल्या.
नको कोणाचं न्यायचं.
आपल्या
ए पिल्लाला बस दे की गाडीवर. वा बस श्रीकांत बस
बस बाबा, बाय चपली नाही तिथं.
बस बाळा बस बस, पाय दुखतील. बस की चालतो कशाला ते का मग पाय पोहोचत. बरं चल चला हो चला चला. तुम्ही बघू शकता आमचे मिस्टर किती गाडी चालवून चालवून दमून गेले.
पेट्रोल संपलेलाच माहित नाही लागा.
बस की गाडीवर कुठं?
दादानं पे गाडी चालवली काय तशीच
अरे बस आता.
बिगर पेट्रोल टाकलंच नाही पेट्रोल.
टाकलं
अरे आता गाडीवर चालायचंय.
कसं आहे मग काम माणसांचं, गाडीत पेट्रोल असतं की गाड्या नसतात तानाच्या, पण पेट्रोल कधी टाकायचं नाही गाडीत
नाही चालायचं.
असं आहे का?
लिटरभर. हा
हम्म.
दादा नव्हतं चालत.
ठीक आहे, चालू होई नाही.
आम्ही जाताना नव्हतं जात.
जळल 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 टाटर.
ओ मग तुला माहिती आहे का काल दादा खंडायला गेलतो.
हा त्यामुळं तर गाडीला काम लागलं. राहू द्या जळल ते टाटर.
चला टाक.
चला
याला बसवून
ए
श्रीकांत बस की.
नाही.
श्रीकांत बस. इकडं चला, एका एका बाजूने चला.
चला चला एका साईडनं चला चला. छान वाटतं बाई निसर्गाची हवा खायला.
ढकला ढकला, कोण ढकलतंय?
असं रोज चालत जावं लागतं.
चल अगं पाय बी जाईल.
होय हो, असं निसर्गाची हवा खायला छान वाटतं पटांगणाला. पड नका पड चला पडशील श्रीकांत. थांब ग, पाणी बघ की.
बघते ना कसं जखले.
चला आता जवळ आले, थोडं लांब राहिले जायचं चालायचं.
दहा फूट.
तुतीचं झाड बघा, तुतीची शेती, तुती तुती
अय्यो. लय मोठी लागते ती नाही मम्मी.
त्याला काय म्हणते ती बरं, तुतीच आहे की.
तू तर
तुतीची शेती आहे, तुतीची ही तुतीची शेती आहे.
काय नसतंय.
तू तू तुतीची लागवड आहे ना,
तू पिले.
तू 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 तू
त्याच्यापासून काय तिथं रेशीम धागे, रेशीम किडे असते तिच्यात तिच्या तुतीवर, आणि त्या किड्यापासून रेशीम धागे तयार करतात.
किती आमच्या शाळेत प्रेशर कुकर आहे, प्रेशर कुकर.
तसली तुती.
ती ह्यांच्या शाळेत बिडकुई माणसं आहे की अगं म्हणून करत.
चला दम लागला आता.